एका सरपंच पदापासून तर पंतप्रधानापर्यंत, एका पटवाड्यापासून ते एका राष्ट्रपतीपर्यंत हे सगळं वैभव तुमच्या नशिबाने किंवा तुमच्या भाग्याने मिळालं नाही, तर हे वैभव राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले, संत गाडगे महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, अनेक असे संत आहेत ज्यांच्या त्यागाने हे सगळं मिळालं आहे. तर राजर्षी शाहू महाराज यांच्या आरक्षणामुळे मिळालं आहे. तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्वराज्यामुळे मिळालेलं आहे, यांच्या त्यागाने मिळाले आहे. तर देशाचे संविधान विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाने मिळालं आहे. तर संविधानामध्ये किती ताकद आहे का? या राज्यामध्ये अनेक जिल्हे आहेत, अनेक गाव आहेत, अनेक कुटुंब आहेत, अनेक राज्य आहेत, अनेक भाषा बोलल्या जातात, अनेक पंथ आहेत, शेकडो गाव आहेत, शेकडो लोकसंख्या आहे. तरी या सगळ्यांना सत्तर वर्षापासून बांधून एकत्र ठेवणारा आपल्या देशाचं संविधान आहे. जय भीम, जय संविधान.